पुसेसावळी येथे शेळी मेंढी खरेदी विक्री बाजारास सुरुवात झाल्यामुळे शेतकरी वर्गात आनंदाचं वातावरण. आज पुसेसावळीमध्ये शेळ्या मेंढ्यांचा अनेक वर्षापासून बंद पडलेला बाजार व्यापारी व मेंढपाळ यांच्या हस्ते श्रीफळ वाढून आज शुभारंभ करण्यात आला. बुधवारी दिनांक पंचवीस नऊ दोन हजार चोवीस रोजी हा आठवडी बाजार शेळ्या मेंढ्यांच्या खरेदी विक्रीचा बाजार चालू करण्यात आलेला आहे. यावेळी पहिले दिवशी एक लाख एकोणचाळीस हजार दोनशे त्रेपन्न रुपयांची उलाढाल झाली. उपस्थित सर्व मान्यवर वडूज कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती श्री दत्ताजी पवार व उपसभापती श्री विजयराव शिंदे उपस्थित होते. हा शेळ्या मेंढ्यांचा बाजार प्रत्येक बुधवारी सकाळी सहा ते अकरा या वेळेत चालू राहणार आहे. तरी पुसेसावळी परिसरातील सर्व शेतकऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे. मटण विक्रेत्यांना व शेतकरी वर्गाला सुद्धा याचा लाभ होणार आहे. तरी पुसेसावळी, कळंबी, वडी, वंजारवाडी, येळीव, रांजाचे कुर्ले, श्याम शामगाव, गोरेगाव, पारगाव, येळीव, लाडेगाव या गावातील शेतकऱ्यांचा या शुभारंभ प्रसंगी सहभाग होता. उपस्थित व्यापारी वर्ग स्वप्नील अरविंद कांबळे यांचं पुसेसावळी परिसरातील सर्व शेतकरी बांधवांसहित सर्वांनी या बाजारपेठेचा लाभ घ्यावा असे आवाहन केलं आहे. त्याचबरोबर उपस्थित व्यापारी वर्ग शब्बीर इनामदार, सचिन कांबळे, शकील इनामदार, गौरव कांबळे, वहीद मुल्ला, शमशुद्दीन कसाई, रामहरी बरकडे, किसना गावडे, सागर गावडे, शिग्गू बिरू वरकडे, शिग्गू बिरू बरकडे, पोपट कुंभार, धनाजी गावडे तळावडेकर तसेच विनोद घारगे, महेश घारगे इत्यादी सर्व मेंढपाळ उपस्थित होते.
काही वर्षापूर्वी हा बाजार मोठ्या प्रमाणात भरत होता, व्यापाऱ्यांना माल मिळत होता. शेतकरी वर्ग माल आणून बकरी, शेळ्या, मेंढ्या, अगदी जर्सी गाय असून दे किंवा म्हैस असून दे, बैल असून दे, तिथे मोठ्या प्रमाणात बाजार होता, भरत होता. कोविडच्या काळामध्ये बाजार बंद पडला. आता नव्यानं त्या बाजारला आपल्याला चालू करण्याची मुभा आपल्या बाजार समितीच्या सहकार्याने किंवा संचालकांनी दिलेली आहे. तरी सर्व व्यापाऱ्यांना, शेतकरी वर्गांना, धनगरांना महत्त्वाचं म्हणजे आणि असलेल्या सर्व हिंदू खाटीक समाज, मुस्लिम खाटीक समाज यांना सर्वांना विनंती आहे की तुम्ही बाजारात दर बुधवारी पहाटे सहा वाजल्यापासून हजेरी लावून त्या बाजारात उत्स्फूर्तपणे खरेदी करावी, बाजारात माल आणावा आणि त्याचा योग्य तो पावतीचा जो कर आहे तो आपल्या बाजार समितीला देऊन बाजार मोठ्या प्रमाणात वाढवावा, ही सगळ्यांना विनंती.